बाळासाठी सज्ज सायली आणि अर्जुन, रंगवली स्वप्न. ठरलं तर मग शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच शोमध्ये आपल्याला बघायला मिळतो एक मजेदार ट्विस्ट, जिथे घरच्यांना वाटते की सायली प्रेग्नेंट आहे आणि सगळेच आता बाळाच्या आगमनासाठी सज्ज झाले आहेत. अशातच सायली आणि अर्जुनमध्ये एक क्यूट वाद होताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन काहीतरी बाळासाठी प्लॅन करत आहे की तो काय बनणार, त्याने काय करावं आयुष्यात, हे सगळं. आणि अशातच सायली अर्जुनला थांबवते आणि त्याला म्हणते की बाळाच्या आयुष्याचे निर्णय तो स्वतः घेईल, त्यासाठी आपल्याला लुडबुड करण्याची गरज नाही, त्याच्यासाठी आपण कोणते निर्णय घ्यायला नको. आणि त्यानंतर दोघं मिळून बाळाचे स्वप्न रंगवताना आपल्याला दिसत आहेत, ज्यात सायलीचं म्हणणं आहे की बाळ अवकाशात झेप घेईल, तो अंतराळात काम करेल आणि यात अर्जुनही तिची साथ देताना आपल्याला दिसत आहे. दोघंही बाळाच्या आगमनाने खूप जास्त खुश होताना दिसत आहेत आणि अशातच दोघं बाळाच्या येण्याने आनंदात असतात, तितक्यातच त्यांना रिअलाइज होतं हे सगळं स्वप्न आहे आणि दोघंही थांबतात. पण बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की घरच्यांना झालेला हा गैरसमज सायली आणि अर्जुनचे दुरावे दूर करतोय की नाही. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.